दिनानिमित्त काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आम्ही आंदोलन व पत्रकार परिषद ह्या ठिकाणी घेत आहोत काही वेळापूर्वीच आमच्या पक्षाने कलेक्टरला पत्र दिलं आणि कॉन्फरन्स पूर्ण महाराष्ट्रभर घेत आहोत आज राष्ट्रीय मतदार दिनानिमित्त ही प्रेस कॉन्फरन्स घेणं अनिवार्य आहे आवश्यक आहे आम्ही रोज आमच्यापैकी रोज एक आवाज कुठे ना कुठे तरी तुमच्यापर्यंत पोहोचत असतो की ह्या वेळेसच्या महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणूकमध्ये काहीतरी गडबड होती मी लोकसभा लढली आणि चेतनभाऊ आई मेहत्रेसाहेब हे विधानसभा लढले आणि ते दोघंही माझ्यासोबत लोकसभेच्या वेळेस होते मी त्यांच्यासोबत विधानसभे वेळेस होती आणि आम्हाला लोकांचा प्रतिसाद ज्याला पल्स म्हणतो लोक आम्ही ग्राउंडला जेवढे गेलो तेवढं कदाचित इलेक्शन कमिशन इलेक्शन कमिशनचे कर्मचारी किंवा बी जे पीचे कोणतेही लोक गेले नाहीत बऱ्याच ठिकाणी जेव्हा जेव्हा आम्ही जात होतो तेव्हा लोकांचा एक पल्स आणि जो मला लोकसभेत दिसून आला की काही काळजी करू नका तुम्ही निवडून आलात तेच आम्हाला विधानसभेच्या वेळेत दिसून आलं लोक लोक म्हणजे बोलली की लोकांनी ही निवडणूक ताब्यात घेतली आहे आम्ही कोणत्या पुढाऱ्याचं नेत्याचं ऐकणार नाही आणि तेच भाष्य आम्हाला विधानसभेत पण ऐकू आलं की शांततेत क्रांती मतपेटीच्या माध्यमातून घडणार आहे आणि लोकसभेमध्ये पण चौदा खासदार काँग्रेस आणि महाविकास आघाडीचे निवडून आले त्याच्यानंतर भाजपला काहीतरी वेग कॉल का किंवा म्हणजे त्यांच्या पहाखालची जमीन सरकली आणि त्यांनी हे कट कारस्थान विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेस केलं आणि ह्याच्या आम्ही स्टॅटिस्टिकली तुमच्या समोर सांगतो की दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीस दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीस च्यामध्ये पाच लाख मतदार इलेक्शन कमिशनच्या माध्यमातून नोंदणी करण्यात करण्याआधी वाढले दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस म्हणजे पाच वर्ष पण विधानसभा लोकसभा आणि विधानसभेच्या मध्ये जवळजवळ पंचाहत्तर पन्नास ते पंचाहत्तर लाख मतदार कसे वाढतात चार महिन्यात एवढे मतदार वाढतात जे पाच वर्षात पण वाढले नव्हते हा पहिला प्रश्न चिन्ह आहे की एवढे मतदार कसे वाढले दुसरी गोष्ट प्रत्येक दीडशे असे मतदार संघ निवडले भाजपने त्या दीडशे मतदार संघात पंच्याहत्तर हजार मतदान वाढलं जे पाचच्या नंतर तुम्हाला दिसून आलं आम्ही ते चॅलेंज केलं अजूनही निवडणूक आयोगाने आम्हाला ती यादी किंवा त्याचे डिटेल्स अजूनही आम्हाला दिले नाही आहेत आमचे नेते पण निवडणूक आयोगाकडे दिल्लीला गेले आणि तिथे त्यांना पण मागणी घातली की आम्हाला हे मतदारांची यादी द्या आजपर्यंत जेव्हा हे ट्रान्सपेरंट असायला पाहिजे आजपर्यंत आमच्या पर्यंत ही मागणी आ, ही डिटेल्स आले नाही आहेत निवडणूक आयोग हे एक एक पारदर्शकपणे आणि ट्रान्सपेरंट प्रमा पारदर्शक आणि कोणत्याही पक्षाशी पक्षाचं नसतं ती एक ऑटॉनोमियस बॉडी असते आणि ती निष्पक्षपातीप्रमाणे त्यांनी काम केलं पाहिजे पण ते आपल्याला होताना दिसत नाही आहे निवडणूक आयोग आणि निवडणूक आयुक्त हे भाजपचे कार्यकर्ते असल्यासारखं रवी राजीव कुमार जे आहेत ते भाजपचे कार्यकर्ते असल्यासारखं वागतात की एक अटॉनॉमियस बॉडी आहे ह्याच्यावर कधीही कोणाचा दबाव नसतो आणि नसायला पाहिजे कारण का इलेक्शन हे एका लोकशाहीमध्ये सर्वात महत्त्वाचा जी कार्यप्रणाली असते जी पारदर्शकपणे निवडणूक आयोगाची एवढी मोठी जबाबदारी जबाबदारी असते कोणत्याही दबावाखाली न येता ती पार पाडली पाहिजे शेवटी आज आपल्याकडे मतदानाशिवाय आहे काय की लोकशाही जर खंबीर ठेवायची असेल की लोकशाही जर वाचवायची असेल तर आमचा आवाज दाबायचा प्रयत्न करताय जर तुमचा आवाज दाबायचा प्रयत्न करतायत तर आज मतदानाशिवाय आपल्याकडे आहे काय आणि त्या मतदानाच्या अधिकारावर पण आज यंत्र वापरले जात आहेत मतदानाचा अधिकारच राहिला नाही ना। मतदान करूनच उपयोग नाही कारण का ईव्हीएम मशीन ही पूर्ण भाजपच्या ताब्यात आहे तर मग तुमच्या माझ्यासारख्या लोकांनी जायचं तरी कुठे अनेक वेळा आंदोलन अनेक वेळा निवेदन अनेक वेळा वे वे त्या ठिकाणी उपोषण पण असूनही आपल्याला ह्या ठिकाणी लागलं नाही असे अनेक उदाहरण आम्ही देऊ शकतो मेद्रेसाहेबांच्या अक्कलकोट तालुक्यामध्ये जे गाव आहे ते सांगतील मेद्रेसाहेब की ज्या ठिकाणी स्वतःचा ते अपक्ष उभे होते ते सांगतील त्यांचं पण मन पडलं नाही अनेक असे प्रकरण आपल्या समोर येत आणि मी तुम्हाला अपील करते मी तुम्हाला विनंती करते आपन्द देखे, आपन्द देखे, आ, तुम्हा की आपण देखील आपण देखील हे काय तुमचा माझा किंवा हा राजकीय विषय नाही आहे हा कोणत्या एका पक्षाचा नाही आहे हा लोकशाहीचा विषय <coughs> आणि जसं मैत्रे साहेबांनी तुम्ही चौथा स्तंभ आहात उद्या जर आपल्याला इलेक्शनच लढायला दिलं नाही इलेक्शन वोटच कास्ट करायला दिलं नाही आपला अधिकार पण धोक्यात आहे आणि जसं मी म्हणाली आज निवडणूक एक चळवळ आहे जसं लोकसभेत तुम्ही बघितलं ही चळवळ होती ही निवडणूक नव्हती आणि त्या चळवळीवरच दबाव तंत्र वापरून आज भाजप जर काम करत असेल तर उद्या अजून किती ठिकाणी तंत्र वापरून आपले अधिकार खेचून घेतील हा प्रश्न आणि वोटिंग एक्सरसाइजिंग योर फ्रँचाईज हा आपला सर्वात महत्वाचा अधिकार आहे एक सिटीझन म्हणून एक भारतीय नागरिक म्हणून हा सर्वात महत्वाचा अधिकार तो पण आपल्याकडून खेचून घेतात तर आहोत असं कुठेतरी आपल्याला दिसून म्हणून काँग्रेस ही लढाई लढणार ही लढाई चालू ठेवणार आहोत जोपर्यंत बॅलेट आम्हाला बॅलेट पाहिजे जसं ताईमाई अख्खा विचार करा पत्का आणि हाता आम्हाला हो शिक्का आम्हाला तो शिक्का परत पाहिजे आम्हाला सोडा जेव्हा आम्ही म्हणतो आपल्याला दिसून येत आहे म्हणून काँग्रेस ही लढाई लढणार ही लढाई चालू ठेवणार आहोत जोपर्यंत जसं विचार करा आणि हाताळ आम्हाला तो शिक्का करत पाहिजे आम्हाला सोडा जेव्हा आम्ही म्हणतो आम्ही गावोगावी जातो वस्ती बस, वस्तीवर जातो तेव्हा लोक म्हणतात पहिले ते बनला लोक असं पहिल्यांदा झालं असेल महाराष्ट्राच्या इतिहासात की जिंकल्यावर पण लोकांमध्ये कसं जेव्हा नेता जिंकतो जेव्हा आपला उमेदवार ज्याला आपण मतदान केलंय जेव्हा तो जिंकतो तेव्हा आपल्याला वाटतं आपणच जिंकलोय सर्वसामान्य माणसाला तसं वाटतं हे पहिल्यांदा झालं असेल की जो जिंकलाय एक तर त्याला पण वाटलं नव्हतं की तो जिंकणार येते म्हणजे भाजप होऊन म्हणाले की नाही तुम्ही तुम्ही निवडून येता आयडी रिपोर्ट सगळे महाविकास आघाडीच्या बाजूने होते सगळे रिपोर्ट जे प्रत्येक मतदार निवडणुकीत आम्ही वापरतो वेगवेगळ्या कंपनीकडून आम्ही सर्व्हे कत्तल की त्या मध्ये पण जेव्हा काँग्रेस आणि महाविकास आघाडी पुढे असते आणि एका रात्री इलेक्शन कसं फिरत हे आम्हाला अजून ह्याचं ह्याच कळलं नाही आणि त्याचं उत्तर आम्ही जेव्हा निवडणूक आयोगाकडे मागायला जातो तेव्हा आम्हाला ते उत्तर ते सक्षमरित्या देऊ शकत नाही आहे ते सांगतात ॲशा है वशा दे ते दाखवतात हे प्रूफ ते प्रूफ मेद्रेसाहेब म्हणाले की मॅन्युफॅक्चरिंगच तसं करून आलं करून आहे किंवा जेव्हा आम्हाला उमेदवारांना बोलवलं जातं आणि पूर्ण मशीनचं दाखवलं जातं हे प्रकारचं मशीन कशी कशी चालते तेव्हा मात्र यांना स्ट्रिक्ट इन्स्ट्रक्शन होते की मोबाईल चालू करू नका तर असं आता जेव्हा आम्ही बघतो तेव्हा छोट्या छोट्या गोष्टी ज्याच्यावर त्यांनी बंधन आणलेलं त्यावेळेस जेवढी पारदर्शकता शासनाकडून प्रशासनाकडून लोकसभेत होती तेवढी विधानसभेत दिसली नाही लोकसभेत कदाचित त्यांना वाटलं नव्हतं लोकसभेच्या नंतर त्यांना कळलं म्हणून आता त्यांनी ते ईव्हीएम मशीन मशीन्स हॅक केले ते सतर्क झाले हरियाणा असेल हरियाणामध्ये पण एवढे सगळे सर्वे सगळे आय बी रिपोर्ट्स आपल्या बाजूने होते आणि भाजपला त्या ठिकाणी विजय प्राप्त झाला पहिल्यांदा त्यांना विजय प्राप्त झाला ते खुशी हो खुश होते पण सर्वसामान्य लोक हे एकदम हातार झालेली की निवडणूक म्हणजे मतदान करून उपयोग तरी काय झाला तर हे आमची लढाई आहे आम्ही निवडणूक आयोगावर पारदर्शकपणे काम करत नाही आहे असा आमचा आरोप आहे आम्हाला जी माहिती पाहिजे ती माहिती पहिल्यांदाच असं आहे की आम्हाला प्राप्त होत नाही आहे राजीव कुमारजी हे एका भाजपच्या नेता कार्यकर्त्यासारखे वागत आहेत त्यांनी निष्पक्ष पारदर्शक निवडणुका घ्याव्यात घ्याव्यात व त्यांच्यावरील विश्वासार्हता कायम राहावी असे काम करावे असे अपेक्षित पण ते आपल्याला होताना दिसत नाही आहे आणि म्हणून आमची ही लढाई चालू राहील त्याच्यामध्ये तुम्ही पण प्रत्येकाच्या अधिकाऱ्याचा विषय ही कोणत्या एका पक्षाची लढाई नाही आहे ही भारतात राहणाऱ्या सर्वसामान्य नागरिकाची ही लढाई आहे उद्या गणतंत्र दिवस आहे आणि आजची संध्याकाळ आज, आज राष्ट्रीय मतदार दिन आहे आणि असं खरंच आपला देश रिपब्लिक आहे का खरंच आपला प्रजासत्ता आहे का आपल्या देशात आहे जी स्वातंत्र्य जे लढले लढाई त्यांनी मिळवून दिली पण आज जी विचारसरणी आपल्या देशात आहे ती आपल्या देशाला मागे घेऊन घेऊन जाते ती लोकशाही आणि संविधानाचा खून करत आहे अशी विचारसरणी जर उद्भवत असेल तर आपण मुळापासून उठून ते दे पसर पसरवत आहेत हे आपण थांबवलं पाहिजे आणि म्हणून ही आपल्या सगळ्यांची लढाई आहे उद्याच्या प्रजासत्ताक दिनानिमित्त शुभेच्छा देते पण खऱ्या शुभेच्छा तेव्हा दिल्या जातील जेव्हा बॅरेटवर इलेक्शन आपल्या देशात लढले